तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर सकाळ सकाळी ना थंडी कमी आणि दैवार जास्त पडतं. म्हणजे थंडी मागच्या 7-8 दिवसापेक्षा आज कमी आहे. म्हणजे थंडी आहे पण आज जरा कमी आहे. आणि आपला गहू तर काय भिजायचा झाला नाही आजच्या रात्री, पण उद्याच्या रात्री गहू नक्की भिजायचा होईल सगळा.
नमस्कार मित्रांनो, आज बऱ्याच दिवसातून वृंदाचा दूध काढायचा योग आला. तसं तर वृंदा दूध पप्पाच काढतात. बघा सुरुवातीला मानेची कशी हालचाल करते. आता पिल्ली गेल्यापासून ना तर माझी ते तिसरी वेळेसच आहे दूध काढायची, नाहीतर पप्पाच दूध काढतात वृंदाचं. आता बघू आपण दूध काढू देते का. तिचे पाय तर नाही बांधले आणि गरज पण पडत नाही पाय बांधायची, तशी ती शांत आहे. फक्त अडचण ही आहे की ती पाणवत नाही, म्हणजे दूध कमी देते पहिल्यापेक्षा. नाहीतर आता बघा त्याचे पाय वगैरे काही बांधले नाही, पाय बांधायची गरज नाही, हालत नाही काही नाही, दूध काढू देते, फक्त दूध कमी देते आता. नाही तर अशी शांत उभा राहते. हां, तिचा मूड नसेल तर नाही काढू देत, पण अशी काढू देते ती. बघा शांत उभा राहिली मस्तपैकी. तर आईला फोन धरायला आलाय ना, तर म्हणजे आई काही एवढं म्हणजे लक्ष देत नाही तिच्या प्रॉपर फोन धरायचा, पण तरी धरते बऱ्यापैकी छान. बघा पाय वगैरे बांधले नाहीत काय नाही, शांतपणे वृंदा दूध काढून देते. तेच मला कमेंट आली होती की वृंदा दूध काढू देते का मग वासरू विलेवर आणि दूध किती देते. तर वृंदा दूध काढू देते पण दूध कमी देते, दूध काढायला त्रास देत नाही, फक्त पाणवत नाही ती, म्हणजे दूध कमी देते पहिल्यापेक्षा. गंगाचं तर दूध काढून झाले, अगोदर गंगाचं दूध काढलं आणि नंतर मग वृंदाचं काढायला लागलो. आणि जर्शी गायांचं दूध भैयाने काढलंय, फक्त वृंदाला थोडा उशीर झाला, आज मी दूध काढणार होतो म्हणून.
मित्रांनो, सकाळ सकाळी घरच्या गुरांचे कामं आवरले, मग खिलारीला घेऊन आलो, तिला इथं चारायला बांधले. दिवसभर जरी जागा नाही बदलली तरी पण ॲडजस्ट होईल एवढा मोठा चारा तिला ह्या कॉर्नरमध्ये, तर त्याच्यामुळे एवढं काही नाही. आता आपण बघू, कमेंट आली होती की गहू पेरलाय ना आंब्याच्या शेतात, तर त्याच्यामुळे आंब्याला तवरी येईल का नाही, तर बघू काय कंडिशन आहे. पप्पा मला म्हणले की तवरी यायला लागला आंब्याच्या झाडाला, मग बघू आता काय आहे ते.
हा पहिला आंबा आहे डाळिंबातला, तर ह्याला तर मला काही तौर दिसत नाही कुठंच. तर ह्या शेतातला गहू तर चांगला गोल आहे, हा हिरवा दिसतोय तो पूर्ण गहूच आहे. ह्या झाडाला अगोदर तौर यायला पाहिजे होता, पण ह्याला तर काय आला नाही झाडाला तौर. बघूया करता झाडाला दिसतोय का तौर. इकडं आहेत ना बाकीचे सगळे झाडं फिरलो बाबा, पण एका झाडाला तौर दिसलाय. आणि सगळ्या झाडांना हे बघा हे असं झालंय. ही फांटी आहे ना, तर ही फांटी बघा, तर ह्या फांटीला ह्या पानाच्या मधोमध जिथून वाढ चालू होते ना फांटीची, तर इथं बघा माझ्या अंगठ्यासमोर फुगलंय, हा भाग फुगलाय ना, तर इथून एकतर नवती येईल किंवा तौर येईल. मला तर गॅरंटी की तौरच येईल म्हणून. म्हणजे आंबे फुगलेत आता ह्या फांटीचे सगळे कोंब. तर माझ्या अंगठ्याचं नख आहे ना, नखासमोर जो भाग फुगलाय ना, तर इथून एकतर तौर येईल किंवा नवती येईल. आणि मला तर जास्त करून वाटतं की तौरच येईल आंब्याला. तर हे बघा, आणि हे वरचं फांट आहे ना, तर ह्याला मध्यभागी तर आहेच बरं का. मी तौर जास्त गॅरंटी तौराची कशामुळे देतोय, माझ्या अंगठ्यासमोर जो मधला भाग फुगलाय ना तो तर फुगलाच आहे, पण त्याच्या साईडला पानाचं देठ चालू होतं ना, तर त्या देठापाशी पुढं फुगलंय, इकडं फुगलंय. हे बघा खालचं पान आहे ना माझ्या नखासमोर बघा, त्या खालच्या पानाला पण फुगलंय. म्हणजे जिथं पानाचे देठं चालू होतात ना तर तिथं पण फुगले. त्याच्यामुळे मला जास्त करून गॅरंटी की तौरच येणार ह्या झाडाला. म्हणजे बऱ्यापैकी सगळ्या झाडांना असं झालंय आणि ह्या झाडाला जरा जास्त आहे. म्हणजे ही गर्भावस्था म्हणायला काय हरकत नाही. हे बघा इथं पण अंगठ्यासमोर असंच झालंय, परत इकडच्या फांट्याला पण मध्यभागी असंच झालंय. मग ही गर्भावस्था म्हणलं ना, म्हणजे त्याला स्टेजला काय म्हणतात ना, ही स्टेजला, तर ते तर माझ्या काही लक्षात नाही, पण त्याच्यामुळं असं वाटतं की तौरच येईल ह्या स्टेजमध्ये. जवळपास सगळ्या फांट्याला तसंच झालं आहे ना वरती शेंड्याला, तर त्याच्यामुळं मला ती गॅरंटी. आणि माझ्यासमोर जो आंबा आहे ना, तर ह्याला आलं आहे तौर. तर हे बघा, पण हे झाड आहे ना, तर गव्हाच्या बाजूला डाळिंबाच्या लाईनमध्ये झाड आहे, तर ह्याला जास्त वर तौर आहे त्याच्यामुळे बघता येत नाही, पण एक फाटा आपण बघू. तर हे बघा ह्याला आलाय तौर आंब्याला. ह्या वर्षी भरपूर आंबे यायला पाहिजेत. तर मार्केटिंग पण मी गेल्या वर्षी ज्या कस्टमरला दिले होते ना, त्यांच्या माझ्याकडे सगळ्यांकडे नंबर आहेत, म्हणजे त्या सगळ्या कस्टमरचे माझ्याकडे नंबर आहेत. हे बघा इथं आलाय तौर, आणि मला वाटतं तो एक नंबरचा एक आंबा आहे ना, तर त्याला एक तौर आलाय मोठा. म्हणजे आता तर यायला लागलाय. मी गेल्या वर्षी जेवढ्या कस्टमरला दिले होते ना, पुण्याला दिले होते, ठाण्याला दिले होते, तर त्या ठाण्यावाल्यांचा पण माझ्याकडे नंबर आहे. आणि बीडमधले तर आहेतच, ते तर घेतीलच, पण त्यांनासुद्धा मी म्हणजे एक मेसेज करून विचारायचं की आंबे सुरुवातीपासूनच विकायला लागायचं. म्हणजे इथं लोकलला विकायची गरज पडत नाही, म्हणजे थोडेफार राहिले तर लोकलला पण चांगले त्याच रेटमध्ये विकतात, पण जे बाहेरून घेतात ना तर ते जास्त घेतात एकदम. तर बघू ह्या आंब्याला तौर नाही आला.
नाही आला ह्या आंब्याला तौर, पण यायला पाहिजे ह्या आंब्याला तरी तौर, ह्याला तरी म्हणजे सगळ्या आंब्याला तौर यायला पाहिजे, म्हणजे छान आहे. आता ह्या वर्षी मार्केटिंग लई केली मी. आता दुपारी मस्तपैकी झोप घेतली, मग दुपारून बैलगाडी झोपली. आपल्याला जायचे चारा आणायला बैलांना. बैलांना आपण वाडं विकत घेतलंय, म्हणजे आता ऊसतोड चालू आहे ना, तर ऊसाचं वाडं गुरांसाठी विकत घेतले आपण. तर ते आता वाडं आणायला चाललोय मी. इथून आपण घेतले ते 30 भेळे वाड्याचे, ज्या वाड्याच्या शेतात आलोत. कधी कधी घरी पण येतो वाडं, आणि आता इथून शेतातून पण घेतले. हे वाडं आपण आणले, तर ह्याच्यात आहे ना, तुम्हाला उघडून दाखवतो. <clears throat> हा, तर ह्याच्यात आहे ना, हे बघा, हा एक बंडल आहे. तर हे एक बंडलमध्ये हे 20 वाडे असतात. म्हणजे दोन प्रकारचे बंडल असतात. एका बंडलमध्ये 10 वाडे असतात आणि हा मोठा बंडल आहे, तर ह्याच्यात 20 वाडे आहेत हे असे. तर हे 20 वाडे, तर ह्याची किंमत आहे, हा मोठा 20 काड्याचा बंडल 10 रुपयाला आणि 10 काड्याचा बंडल 5 रुपयाला. तर हा मोठा 10 काड्याचा बंडल आहे, तर 50 पैशाला एक वाडं पडतं आपल्याला, म्हणजे 1 रुपयाचे हे दोन पीसेस पडतात. तर असं एवढं वाडं आणलं आपण गुरांसाठी, म्हणजे जरा खायला वेगवेगळं असलं ना, जरा कंटाळत नाहीत. तर त्याच्यामुळे पप्पांनी आज घेतले. ह्याच्या अगोदर एकदा घेतलं होतं आणि आज पण घेतले. आता हे बैलगाडीत वाड आहे ना, तर हे एवढं 300 रुपयाचं वाड आहे एवढं. आता कुट्टीची लाईट तर रात्रीची, मग बैलांना टाकले वाडं खायला. तर हे असं आहे ना, झाडू मारून मी हे सगळं गोठा स्वच्छ करून घेतला. म्हणजे शेण तर उचललंच इथलं, पण एकदा झाडून पण घेतलं, म्हणजे छोटाले दगड वगैरे सगळे बाजूला काढले. थोडं शेण राहिलं होतं, तर ते पण ह्या झाडूनी सगळं असं केलं ना, सगळं बरोबर बाजूला निघतं.
तर संध्याकाळी चालू इकडं जेवण. तर संध्याकाळी मी खातोय बाजरीची भाकर आणि दूध. तर अगोदर भाकर चुरून घेतो दुधात, मग नंतर खायची. आता हिवाळा थंडी चालू आहे ना, तर त्याच्यामुळे आपण बाजरीच खातो. म्हणजे कधी ज्वारी कधी बाजरी खायची, पण जास्त करून हिवाळ्यात बाजरी, मग उन्हाळ्यात ज्वारी.